चला नमस्कार लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाची अपडेट. आता लाडकी बहीण तुम्ही म्हणता चौदा हप्ता आलेला आहे, मग पंधरा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे? त्याच्यासोबत जर चौदा हप्ता आला असेल तर मग तुम्हाला EKYC गरज आहे का? अनेकाचं म्हणणं आहे की पोस्टामध्ये आमच्या पोस्ट जे बँक आहे त्याच्यात पैसे येतात, बँकेत पैसे येतात, EKYC करायची काय गरज आहे? पंधरा हप्ता येण्यासाठी EKYC करायची खरंच गरज आहे का? का EKYC करायची आवश्यक तरी पंधरा येणार आहे? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत कोणी EKYC करायची आहे, काहीचं ओ टी पी येत नाहीये, आधार कार्ड नंबर वडिलाचा टाकायचा आहे, नवऱ्याचा टाकायचा आहे, पतीचा टाकायचा आहे, नेमकं काय आहे, सगळ्याचे प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सुद्धा विसरू नका. ओके, चला, आणि काही प्रश्न असतील तर आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे किंवा तुम्ही इथं सुद्धा कमेंट करू शकता. ओके, चला, तर इथं पहा पंधरावा जो हप्ता आहे, EKYC कोणी करायची, कोणी करायची हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या प्रश्नाचं तुम्हाला इथं उत्तर दिलेलं आहे. आणि सरकारने सुद्धा सांगितले की तुम्हाला डेडलाईन दिलेली आहे. डेडलाईन म्हणजे शेवटची तारीख तुमची EKYC करायची. EKYC पूर्ण झाल्यानंतर त्याच्यासोबत अजून एक प्रश्न आहे की ज्या महिलांचं वय वर्ष एकवीस कंप्लीट झाले त्यांना नवीन फॉर्म भरायला संधी कधी दिली जाणार आहे, तो सुद्धा प्रश्न आहे, तो सुद्धा इथे घेणार आहोत आपण. तर बघा, EKYC या प्रक्रियेमध्ये जर पाहिलं असेल तर EKYC प्रक्रिया कोणी करावी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणी करावी, कोणाला चान्स मिळाला EKYC करण्यासाठी, कोणी करायची? सर सगळं सगळ्यांनी करायचे का? तुम्हाला बँकेमध्ये पैसे येतात, काहीचे पोस्टात पैसे येतात, चौदावा हप्ता आलाय, मग तुम्हाला EKYC आवश्यकता का आहे? तर बघा, EKYC कोणी करायची, ज्या महिलाने, बघा ज्या महिलांनी लाडकी बहिणीचा फॉर्म भरलेला आहे, काय आहे लाडकी बहीण, या लाडकी बहीण योजनेचा ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे, ठीक आहे, अशा सगळ्याच महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय, अशा सगळ्याच महिलांनी काय करायची, EKYC कंपल्सरी करायची आहे. जरी तुम्हाला चौदा हप्ता आला असेल, तुमचं बँकेमध्ये EKYC झाला असेल, तरीही तुमच्या EKYCचा आणि बँकेचा इथं संबंध नाही, लक्षात ठेवा. ही तुमची EKYC वेबसाईटवर आहे. ही जी वेब तुमची EKYC ही वेबसाईटची EKYC आहे, तिथं लक्षात ठेवा तुम्हाला तुमच्या बँकाचा अजिबात संबंध नाही. हे सरकार तुमच्याकडून या वेबसाईटहून EKYC करून घेते. कारण काय आहे तुमचं ही EKYC करण्याचं, याचं महत्त्वाचं कारण आहे की मूळ कारण ज्याचं आहे की जसं लाडकी बहीणमध्ये पडताळणी प्रक्रिया होणार होती, पडताळणी कोण करणार होतं, तर अंगणवाडी सेविका तुमची पडताळणी प्रक्रिया करणार होत्या, तीच पडताळणी प्रक्रिया आहे, फक्त तिला EKYC नाव दिले. आणि याच्यामध्ये मूळ ज्या महिला असणार आहेत त्या महिला इथं सरसकट सगळ्या महिला कळणार आहेत त्या EKYCच्या माध्यमातून की त्यांचं उत्पन्न कोणत्या महिलांचं किती आहे.
ठीक आहे, मग इथून या केवायसीतून पात्र महिला ज्या असणार आहेत त्या पात्र महिला निवडणार आहेत, किंवा ज्या महिला असतील ज्यांना मागचे मेचा हप्ता नाही मिळाला, जूनचा नाही मिळाला, जुलैचा नाही मिळाला, ऑगस्टचा नाही मिळाला, अशा ज्या काही महिला असतील त्यांनी सुद्धा EKYC करायची. नंतर तुमची वीस नोव्हेंबर ही जी शेवटची तारीख आहे, या वीस नोव्हेंबरची शेवटच्या तारखेच्या आतमध्ये तुम्हाला EKYC करायची. ही EKYC प्रक्रिया तुमची पूर्ण झाल्याच्या नंतर मग नोव्हेंबर नंतर डिसेंबर जो महिना असणार आहे, डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये ज्या कुठल्या महिला अपात्र झाल्या होत्या या EKYC माध्यमातून त्यांना सुद्धा पात्र केलं असतील. जर त्या पात्र होणार असतील, अटीमध्ये बसत असतील तर त्यांना पात्र केलं जाणार आहे. आणि मग जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बघा, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शक्यता आहे लाडक्या बहिणीला या पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये येण्याचे चान्सेस आहेत. परंतु पात्र ज्या होतील महिला त्या, त्याच्यामध्ये अनेक महिला आहेत, ह्या महिला अपात्र होणार आहेत, कोणकोणत्या ते पण पुढे घेणार आहोत. ओके, तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण इथं तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला कोणी देणार नाही, सगळे प्रश्न क्लिअर करेल. चौदा हप्ता आला होता, काय चौदा हप्ता पंधराशे रुपये आलेला आहे. मग आता EKYC ची गरज नाही का, करायची नाही का? तर करायची, करायची आहे, कंपल्सरी करायची. या महिन्यात झाली नसेल हरकत नाही, या महिन्यात झाली नसेल हरकत नाही. डेडलाईन जी तारीख दिलेली म्हणजे शेवटची जी तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या आतमध्ये तुमच्याकडे EKYC झालेली असावी. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत तुमची EKYC जर झाली असेल तरच तुम्हाला पुढचे हप्ते येतील. पंधरावा नाही झाली EKYC तरी मिळणार आहे, कारण त्यांनी मुदतच तुमची वीस नोव्हेंबर ही मुदत दिलेली आहे. त्याच्यामुळे पंधराव्या हप्त्यासाठी तुम्हाला EKYC नसेल झाली तरीही पंधरा हप्ता येणार आहे, काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही. परंतु EKYC compulsory करायची असं म्हणायचं नाही की चौदावा मला पंधराशे रुपये आले आता काही गरज नाही, मला पंधरावा सुद्धा येणार आहे, अजिबात तसं करू नका. EKYC करा. या EKYCच्या माध्यमातून ज्या ओरिजिनल महिला असणार आहे, ज्या कुठल्या आहेत, ज्या गरजू महिला आहेत, ठीक आहे, गरजू महिला आहेत ज्यांना या पंधराशे रुपयाची गरज आहे आणि ओरिजिनल आहेत, ओरिजिनल म्हणजे पात्र महिला ज्यांचं उत्पन्न कमी आहे, ठीक आहे, अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे, रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, घरात कोणी सरकारी नोकरी नाहीये, इन्कम टॅक्स कोणी भरत नाहीये, कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडे फोर व्हीलर नाहीये, ठीक आहे, म्हणजे चैनीच्या वस्तू कुठल्या प्रकारे त्यांच्याकडे नाहीये, अशा ज्या महिलांसाठी योजना आहे त्याच्यामुळे EKYC आणलेली आहे. आणि ही EKYC मुळे जे काही जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शक्यता आहे तुम्हाला सव्वीसच्या नंतर जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर एक एकवीसशे रुपये येतील. त्याच्यापूर्वी ह्या EKYCतून अनेक महिला असतील त्यांचं तुम्ही आधार क्रमांक टाकताय आणि तुमच्या वडिलांचा आधार क्रमांक टाकताय किंवा तुमच्या नवऱ्याचा आधार क्रमांक टाकताय, त्याच्यामुळे व्हायला काय की त्यांचं जे काही उत्पन्न आहे त्यांच्या आधार कार्डला जे जे काही गोष्टी लिंक असेल, टू व्हीलर घेतली असेल, फोर व्हीलर घेतली असेल, बँकेमध्ये अकाउंट असेल, इन्कम टॅक्स भरला असेल, शेती घेतली असेल, उत्पन्न असेल, जे काही त्यांच्या आधार कार्डला लिंक जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पूर्ण गोष्टी इथं तिथं सरकारपर्यंत पोहोचतायत आणि पोहोचल्याच्या नंतर मग तुमची ई के वाय सीमध्ये परफेक्ट होणार आहे. आणि नोव्हेंबर वीसची तारीख दिलेली आहे, वीस नोव्हेंबर या तारखेच्या नंतर पूर्ण एक महिना, एक महिन्याच्या नंतर शक्यता आहे इथून तुमची नवीन लिस्ट निर्माण होईल. पात्र अपात्र, मग अपात्र कोण कोण केलेलं आहे त्यांची पूर्ण लिस्ट येईल. या महिला याचं महिलांच्या मिस्टरांचं हे हे आहे, शॉप ॲक्ट आहे, इन्कम टॅक्स भरताय, एवढं उत्पन्न आहे, अपात्र केले. एकाच घरातली महिला आहे, चार चार महिला लाभ घेतलाय, अपात्र केलं, एकच केले. या सगळे तुम्हाला साधारणतः एक जानेवारीपर्यंत किंवा डिसेंबर नोव्हेंबरला वीस नोव्हेंबरला संपतंय, डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये ही लिस्ट येईल तिथं संपूर्ण. त्यामुळे सरकार तुम्हाला म्हणते की ई के वाय सी करा. कुणाला घाबरायची गरज नाही. ज्या महिला खरंच या योजनेमध्ये पात्र आहेत त्या महिलांना घाबरायचे नाही. पात्र आहेत पण काही कारणामुळे त्यांना अपात्र केले त्या महिलांनी सुद्धा घाबरू नका, ई के वाय सी करून घ्या. जरी तुम्हाला अपात्र दिला असेल तरीही करून घ्या. कशामुळं? कारण की नंतर तुम्हाला डिसेंबर जानेवारी पुन्हा पात्र केलं जाऊ शकतं. आता कुठं जाऊन करायची? अनेकाचं म्हणणं आहे की आमची बँकेत जाऊन करायची आहे का ई के वाय सी? कुठं करायची बघा, काहीचं म्हणणं आहे बँकेत जाऊन करायची का? बँक बँकेत जायचं का तुम्हाला? अजिबात जायचं नाही, बँकेत अजिबात जायचं नाही. जी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, ओके, Ladki Bahin dot G O V dot in, ठीक आहे, किंवा जी काही वेबसाईट आहे अधिकृतपणे त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला काय करायची, ई के वाय सी करायची आहे. कुठं बँकेत जायचं नाहीये, कुठं पोस्टामध्ये जायचं नाहीये, बँकेत जायचं नाहीये, पोस्टात जायचं नाहीये, वेबसाईटवर जायचंय आणि वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचंय, ई के वाय सी करायची. या अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला घेतलेला आहे, ई के वाय सी कशी करायची स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे, तिथून ई के वाय सी करून घ्या. घरी बसल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर, पीसीवर, कम्प्युटरवर, कशावरही तुम्हाला ई के वाय सी करता येते. काहीच नाही, सोपी पद्धत आहे. तुमचा आधार नंबर विचारतात, ओ टी पी तुम्हाला येतो, त्याच्यानंतर मग तिथं काही दोन तीन प्रोसेस आहे, तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला येस करायचं. जे ऑप्शन आहे तुम्हाला दिलेलं दोन्ही ठिकाणी तुम्हाला येस करायचं, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला कुठे जाऊन करायची तर त्या वेबसाईटला जाऊन करायची. कधीपर्यंत करायची आहे तर बघा लक्षात ठेवा, वीस सप्टेंबर ही जी तारीख आहे, वीस सप्टेंबर या तारखेला तुमची ई के वाय सी सुरुवात झालेली आहे. सुरुवात कधी झाली ई के वाय सीची? तर ई के वाय सीची सुरुवात वीस सप्टेंबरला झालेली आहे. ठीक आहे, आज तुम्ही पाहिलं असेल तर अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस सप्टेंबर आहे. आज किती आहे? अठ्ठावीस सप्टेंबर आहे. तुमची झाली नसेल हरकत नाही. कधीपर्यंत होणं अपेक्षित आहे? वीस नोव्हेंबर.
वीस नोव्हेंबर या दिवसापर्यंत तुमची ई केवायसी कंप्लीट झालेली असावी, अन्यथा याच्या पुढचे जे काही हप्ते असतील ते तुम्हाला येणार नाही, याच्या मधातले येणार आहेत. आता बघा, वीस सप्टेंबर ते वीस नोव्हेंबर ही केवायसी साठी तुमची डेट दिलेली आहे. याच्यामध्ये तुमचा चौदावा तुम्हाला मिळाला हप्ता, पंधरावा हप्ता याच्या मधात पंधरावा हप्ता असणार आहे. तर हा पंधरा हप्ता तुमची ई केवायसी असेल किंवा नसेल तरी मिळणार आहे, तरी मिळणार आहे, काळजी करू नका. परंतु वीस नोव्हेंबर पर्यंत नाही केली तर तुमचा हा तो मिळणार आहे, पण ऑक्टोबरचा जो आहे किंवा सोळावा जो हप्ता आहे, ठीक आहे, हा सोळावा हप्ता किंवा तुमचा सतरावा हप्ता इथून पुढे ई केवायसी नाही केली तर तुम्हाला मिळणार नाही. आणि शक्यता आता अंगणवाडी सेविकाला सुद्धा त्यांनी गुड न्यूज दिली, भाऊबीजेला ते दोन हजार रुपये अंगणवाडी सेविकाला देतात. ज्या अंगणवाडी सेविकाने तुमचे फॉर्म भरलेत, तुम्हाला आतापर्यंत पंधराशे रुपये येतात, त्या अंगणवाडीला फॉर्म भरल्याचे पैसेच दिले नाही सरकारने. आता ती सरकार भाऊबीजेला त्या अंगणवाडी सेविकाला दोन हजार रुपये देणार आहे, त्याचा सुद्धा त्या ठिकाणी जी आर आणलेला आहे, प्रसिद्धी पत्रक काढलेलं आहे. नाही झाली तर पंधरा हप्ता नाही मिळणार का? बघा, ई केवायसी तुमच्याकडून शक्यच झाली नाहीये. कधीपर्यंत? हा वीस सप्टेंबर पासून ते साधारणतः सात ऑक्टोबर पर्यंत. किती? वीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर पर्यंत तुमच्याकडून ई केवायसी जी आहे ही पूर्ण झाली नाहीये. समजा झालीच नाही तुमच्याकडून पूर्ण सात ऑक्टोबर, कारण सात ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला पुढचा हप्ता येणार आहे. आणि सात ऑक्टोबर पर्यंत जर तुमची ई केवायसी नाही झाली किंवा लक्षात ठेवा सात ऑक्टोबर नाही आलं तर दिवाळीला सरकार मग तुम्हाला काय करणार आहे, तर तुमचा पंधरावा हप्ता आणि तुमचा सोळावा हप्ता सोबत देऊ शकतं. किती रुपये? तीन हजार रुपये. आणि मग समजा सोळा पंधरावा आणि सोळावा यांनी जर ऑक्टोबर महिन्याच्या एक साधारणतः दिवाळीच्या टायमाला समजा वीस ऑक्टोबर पर्यंत सरकारला द्यायचं अपेक्षित असेल आणि वीस ऑक्टोबर पर्यंत तुमची ई केवायसी झाली नसेल, मग तुम्हाला तीन हजार मिळणार नाहीत का? तर मिळणार आहे, काळजी करू नका, मिळणार आहे. वीस नोव्हेंबर पर्यंत सगळ्यांना पैसे मिळतील, केवायसी वाले असतील केवायसी वाले नसतील, ठीक आहे, सगळ्यांना. पण त्याच्या पुढच्या हप्ते तुम्हाला अजिबात येणार नाही. पंधरावा हप्ता कधी मिळणार आहे? तर दोन शक्यता आहे. बघा, पंधरावा हप्त्याच्या संदर्भात सांगितले दोन शक्यता आहे. जर तुम्हाला सात ऑक्टोबर या दिवशी जर पैसे आले, किती? सात ऑक्टोबर या दिवशी पैसे आले तर फक्त पंधरावा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये मिळेल. किती? पंधरावा हप्ता हा पंधराशे रुपये मिळेल. परंतु जर तुम्हाला या सात ऑक्टोबरला पैसे नाही आले, म्हणजे साधारणतः एक पंधरा ते वीस ऑक्टोबर या दरम्यान जर तुम्हाला पैसे आले, पंधरा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर, तर मग तुम्हाला हे पंधराशे पंधराव्याचे आणि सोळाव्याचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. किती? तीन हजार रुपये हे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. ई केवायसी दोन ते तीन दिवसांनी साईट सुरळीत होऊन, आता तुम्हाला ओटीपी येत नसेल काळजी करू नका, एक ते दोन ते तीन दिवसामध्ये ओटीपी सुद्धा येणार आहे आणि ई केवायसी पूर्ण होणार आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.